Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
नगर दक्षिणेतून खासदार सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर. नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे मित्रपरिवाराच्या वतीने शहरात जल्लोष. भाजपाच्या वतीने आज बुधवारी महाराष्ट्राच्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे नाव पहिल्याच यादीत आल्याने अहमदनगर महानगरपालिकेचे माजी सभापती नगरसेवक पैलवान सुभाषभाऊ लोंढे मित्रपरिवाराच्या वतीने आज शहरामध्ये झारेकर गल्ली आणि आनंदी बाजार परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. पैलवान मनोज सुभाषभाऊ लोंढे यांच्या माध्यमातून हा जल्लोष साजरा करण्यात आला. खासदार सुजय विखे पाटील यांनी मतदारसंघामध्ये भरघोस विकास कामे केली आहेत. सर्वसामान्य जनतेचा विश्वास त्यांनी जिंकलाय. लोंढे कुटुंबीय नेहमीच विखे परिवारासोबत राहील असं मत त्यांनी जल्लोषाप्रसंगी व्यक्त केलंय.
आज बीजेपीची महाराष्ट्राची पहिली यादी जाहीर झाली. त्यामध्ये नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा यांची उमेदवारी जाहीर झाली. याबद्दल आम्ही सर्व लोंढे परिवाराच्या वतीने व सुभाष भाऊ लोंढे मित्र मंडळाच्या वतीने सर्वांनी जल्लोष स्वागत केला व दादांच्या कायम सोबत पाठीमागे कायम आम्ही खंबीरपणे उभे आहेत. दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.